Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे घरी कसं फेशियल करायचं. तर तर माझं पार्लरचा कोर्स झालेला आहे. त्यानंतर मी घरी कस्टमर येतातसुद्धा माझ्याकडे, बऱ्याच वर्षापासून मी करत असते घरगुती. तर मध्ये बंद पण केलं होतं, पण आता इथे येतात माझ्याकडे कस्टमर. तर इथे बाहेर जाणं शक्य होत नाही, त्यामुळे मी घरगुती करते आणि लेडीज येतात आणि आणि थ्रेडिंग वगैरे मी बाहेर करते, स्वतःचं स्वतःला नीट करता येत नाही म्हणून. तर पण फेशियलच्या कशा स्टेप करते मी स्वतःच्या ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हे बघा, मी ऑक्सीब्लास्ट म्हणून फेशियल किट यूज करत आहे. तर ही मी बऱ्याचदा यूज केलेली आहे, म्हणजे शक्यतो मी फेशियल कमी करते, पण एक दोन वेळा मी ह्या ऑक्सीब्लास्ट यूज केलं होतं तर मला चांगलं ग्लो वाटला होता यानी, त्याच्यामुळे मी हीच किट यूज करत असते. आणि नायकावर ऑफ होत्या, तर त्याच्यामुळे मी एका वेळेस दोन बोलवलेल्या. याची रेट आहे तीनशे पंधरा आणि एकचदा होते याच्यामधून, आणि पाचशे रुपयातच मला दोन मिळाल्या होत्या, त्याच्यामुळे मी एका वेळेस हे दोन बोलवल्या होत्या. तर चला फेशियल चालू करूया आपण. तर सगळ्यात आधी जे आपले गळ्यातलं वगैरे राहते ते काढून टाकायला पाहिजे, इयरिंग्स वगैरे. पण आपण स्वतः करणार आहे तर इयरला वगैरे एवढं करणार नाही, त्यामुळे इयरिंग्स वगैरे तर नाही काढणार आहे, पण मी गळ्यातलं काढते. तर गळ्यातलं वगैरे काढून घेतल्यानंतर आपल्याला केस बांधून घ्यायचे आहे. तर माझ्याकडे हा बेल्ट आहे, तुम्ही वरती क्लचर लावून त्यानंतर असं काही बेल्ट वगैरे असेल फेशियलचा वगैरे तर तुम्ही लावू शकता. तर मी हा बेल्ट लावत आहे. ठीक. तर या फेशियलच्या टोटल सात स्टेप आहे, म्हणजे सात पॅकेट्स आलेले आहेत. त्याच्यामध्ये क्लिन्झिंग, स्क्रब वगैरे वेगवेगळे आहे. तर मी तुम्हाला समोर दाखवतच जाईल की काय काय आहे. तर याच्यावर लिहून सुद्धा आलेला आहे, म्हणजे नंबरसुद्धा टाकून आलेला आहे वन टू म्हणून, की पहिले कुठलं करायचं आहे म्हणून. आणि तसंही नॉर्मली जर एखाद्या नॉर्मल फेशियल किटवर लिहून नाही राहिलं तरी सगळ्यात सगळ्यांना माहीतच असं की सगळ्यात आधी आपल्याला क्लिन्झिंग मिल्क, त्यानंतर स्क्रब, त्यानंतर क्रीम, त्यानंतर जेल असतं, आलं तर, नाही तर मग डायरेक्ट पॅक, फेस पॅक. तर एवढं आपल्याला लावायचं असतं स्टेप बाय स्टेप. तर याच्यात तर लिहूनच आलेलं आहे आणि आजकाल नॉर्मली तसंही लिहूनच येतात, पण पहिले कधी कधी नाही यायच्या काही काही याच्यावर, तर आपल्याला तसं करायचं आहे मग. तर हे बघा, पहिलं आहे हे क्लिन्झिंग जेल. तर याने आपल्याला हलकीशी मसाज करायची आहे आणि याच्यात क्वांटिटी खूप कमी राहते, म्हणजे फक्त चेहऱ्यालाच होईल. हे बघा किती कमी क्वांटिटी आहे याच्यामध्ये. तर असं चेहऱ्याला हे अप्लाय करून घ्यायचं आहे, नेकला पण थोडं लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घेते मी हातावर. नेकपासून स्टार्ट करायचं आपल्याला मसाज करायला. तर सगळ्यात आधी असं, त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे ही.
त्यानंतर असं, त्यानंतर चीकवर असं. तर आपल्याला जेव्हाही मसाज करायची असते त्यावेळेस या डायरेक्शननी आपल्याला मसाज करायची आहे, अशी नाही करायची आहे, म्हणजे असंच नाही फिरवायचं आहे, असं फिरवायचं आहे वरती वरती. ठीक आहे. आणि फिंगर्सनी करायची आहे याची. आणि हे जेल आहे, याची खूप मसाज करायची नाही आहे आपल्याला, हलकंसं मसाज करायची आहे, जास्त करायची नाही आहे. नॉर्मली दोन मिनिट फक्त याने आपल्याला मसाज करून घ्यायची आहे. तर हे बघा मसाज झालेली आहे आणि सगळा चेहरा ड्राय झालेला आहे हे. तर आता आपल्याला हलकं थोडं ओलं करून कॉटननी पुसून घ्यायचं आहे ही क्रीम. तर दुसरी स्टेप आहे ही डीप पील म्हणून, तर ही करायची आपल्याला दुसरी स्टेप. तर हे आपल्या फेसला सगळीकडे अप्लाय करून घ्यायचं आहे, जसं पॅक वगैरे लावतो आपण तशा टाईप आहे हे. पण हे नुसतं लावून पॅकसारखं लावून सोडायचं नाही आहे, याची मसाजसुद्धा करायची आहे आपल्याला. तर हे सगळं लावून घ्यायचं आहे आणि आता मसाज करायची आहे. तर मसाज सेम याची दोन मिनिटं मसाज करायची आहे आपल्याला. मसाज सेम करायची आहे, हलक्या हलक्या हाताने करायची आहे, एकदम मसाज नाही करायची आहे याची आपल्याला. म्हणजे प्रत्येक फेशियलचं वेगळं वेगळं असतं, पण स्पे फेशियलच्या स्टेप बघून घ्या. जर स्क्रब वगैरे करायचं असेल आपल्याला, स्क्रब समजा हे सेकंड आपलं स्क्रब समजा स्क्रब नाही आहे हे, पण स्क्रबची सुद्धा मसाज अशीच राहणार, या डायरेक्शननी आपल्याला करायची आहे. असं आपला हात वरती गेलेला पाहिजे आणि जास्त रगडायचं नाही स्क्रब जर असेल तर, कारण स्किनला त्रास होऊ शकतो. काही काही स्क्रब कसे एकदम हार्ड असतात त्याच्यामुळे. त्यानंतर आहे चौथी स्टेप आणि चौथी स्टेप आहे सीरम. तर हे सुद्धा लावून आपल्याला सोडायचं आहे. तर बघा असं क्रीम बेसमध्ये आहे, याने मसाज वगैरे आपल्याला काही करायची नाही आहे. असं मी कॉटनने नाही लावत आहे, हँडनेच लावून घेत आहे. इतकी सुंदर स्मेल आहे, बापरे खूप सुंदर स्मेल आहे याची.
तर याने आपल्याला मसाज नाही करायची आहे, हे फक्त लावायचं आहे आणि एखाद मिनिटभर असं ठेवायचं आहे आपल्याला, रिमूव्ह सुद्धा करायचं नाही आहे हे. पाचवी स्टेप ते म्हणजे मास्क, आणि मी हातावरच घेतलेला आहे कारण स्वतःला लावायचा आहे आणि मी हातानेच अप्लाय करणार आहे हे फेसवर पूर्ण. तर याने काही आपल्याला मसाज वगैरे करायची नाही आहे, सगळ्या फेसवर आणि नेकवर सुद्धा अप्लाय करून घ्यायचं आहे. तर हे बघा मी हँडनीच करत आहे. जर घरगुती आपण करत असतो त्यावेळेस आपल्याकडे बरं म्हणजे गोष्टी अवेलेबल नसतात, ब्रश म्हणा किंवा अजून ज्याही गोष्टी लागतात स्टीमर वगैरे तर त्या नसतात. तर स्टीमर नसेल तरीसुद्धा यानंतर सुद्धा स्टीम द्यायची आहे, पण स्टीमर नसेल तर गरम पाणी करायचं आणि जसं आपल्याला सर्दी खोकला <laughs> होते त्यावेळेस आपण स्टीम घेतो तशी आपल्याला स्टीम घ्यायची आहे. पाण्यामध्ये वरून एखादं टॉवेल वगैरे कवर करून घ्यायचं आहे आणि स्टीम घ्यायची आहे चेहरा चेहऱ्यावर आणि छान स्टीम येते, त्याने सुद्धा मी घेत असते. तर बस हे असं नॉर्मली आपल्याला फेसला लावून घ्यायचं आहे, नेकला सुद्धा. तर सगळ्या हाताने असं करून नाही लावायचं, म्हणजे नीट लागत नाही, फक्त एका बोटाने असं असं करून असं करून लावून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या नेकला लागतं. तर मी याला ठेवून झालेला आहे एक पाच दहा मिनटं, दहा मिनटं तरी झालेली आहे जवळपास. आणि आता हे रिमूव्ह करून घेणार आहे मी कॉटननी, किंवा तुम्ही चेहरा सुद्धा धुवून घेऊ शकता. हे बघा, तर मी चेहऱ्यावर पाणी मारून घेतलं होतं आणि आता हे आपली सिक्स स्टेप जी आहे क्रीम. तर क्रीमनी आपल्याला जास्त मसाज करायची असते, कुठलाही फेशियल असू द्या, सगळ्यात जास्त मसाज आपल्याला क्रीमनी करायची असते, जे फेशियल क्रीम असते ते. तर हे घेत आहे मी हातावर. पूर्णच क्रीम घ्यायची गरज नाही आहे एका वेळेसच, कारण मग ते पूर्ण क्रीम क्रीम होऊन जातो, त्यामुळे थोडं थोडं घ्यायचं आहे क्रीम. आणि मी घेतलेला आहे, सगळ्या फेसला लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हाताला थोडं पाणी घेतलेलं आहे आणि आता मसाज करणं चालू करत आहे. तर सगळ्यात आधी नेकची मसाज, तर हे बघा नेकची मसाज अशी त्यानंतर सेम स्टेप जे बाकीच्या वेळेस केल्या होत्या आपण सेम इथलीसुद्धा आपल्याला अशीच करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे अप्पर लिप्स आणि खाली असं करून घ्यायचं आहे. करत असतो त्यावेळेस जास्त आपण थंबचा वापर करतो, पण थंबनी करता येणार नाही आपल्याला नीट, त्यामुळे आपल्याला या फिंगरचा उपयोग करून मसाज करायची आहे. त्यानंतर असं सेम इथे पण करायचं आहे. त्यानंतर चीकवर असं. आणि आता यावेळेस थोडं आपल्याला प्रेशर द्यायचा आहे हातावर, अगदी हलक्या हाताने नाही करायचं आहे, कारण हे आहे फेशियल क्रीम मसाज, त्याच्यामुळे या-, याला आपल्याला चांगलं असं थोडं हलकंसं प्रेस करून, अ, जोर देऊन आपल्याला मसाज करून घ्यायची आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे ही, अशा मुठ्ठी बांधायची आहे आणि, आणि असं करून घ्यायचं आहे. बघा अर्धा राऊंड असं करायचं आहे आपल्याला, हाफ मून म्हणतो तसं. सेम या आपण चीकला असं करून घ्यायचं. कमीत कमी एक स्टेप आपल्याला वीस सेकंद तरी करायची आहे. त्यानंतर ने-, अ, नोजला बघा मी असं करते सगळ्यात आधी असं करायचं आहे. त्यानंतर असं करायचं आहे, हे जे लाईन आहे त्याला असं फिंगरनी, तर थंबने आपल्याला नाकावर असं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर असं करून होणार नाही, त्याच्यामुळे हेच फिंगर वापरत आहे मी. असं करून मग असं करायचं आहे आणि असे पूर्ण अंडर आईज पूर्ण अशा करून घ्यायचे आहे. त्यानंतर ही स्टेप आहे. त्यानंतर याच फिंगरनी आपल्या, आपल्याला असं इथे करून घ्यायचे आहे राऊंड असं. त्यानंतर असे दोन, अ, हे घ्यायचे आहे आणि असं करून घ्यायचं आहे आपल्याला. ही पण एक स्टेप आहे. त्यानंतर हे चारही बोटं असे राऊंड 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 करून इथे प्रेस करायचं आहे आपल्याला. पॉइंटसुद्धा दाबून घ्यायचे आहेत आपल्याला, तर इथे प्रेस करायचं आहे असं राऊंड राऊंड घेऊन. त्यानंतर सेम असं असं करून आपल्याला इथे प्रेस करायचं आहे. त्यानंतर नोजला असं करून परत इथेच प्रेस करायचं आहे आपल्याला. तर सेम अशा कंटिन्यू आपल्याला तीन चार वेळा स्टेप करत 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 राहायचं आहे.
तर हे बघा, क्रीम आता आपलं सुकलेलं आहे, परत आपल्याला क्रीम लागणार आहे, त्यासाठी मी इथे क्रीम घेत आहे. परत थोडं थोडं करून क्रीम घ्यायचा आहे आपल्याला आणि मसाज क्रीमच्या वेळेस आपल्याला थोडा पाण्याचा सुद्धा वापर करायचा आहे. हात सुकला नाही पाहिजे, आपले जे हाताचे टेम्परेचर आहे ते गरम नाही झालं पाहिजे, थंडच राहिलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला पाण्याचा सुद्धा वापर करायचा आहे. तर मी थोडं पाणीसुद्धा घेत आहे आणि परत सगळीकडे अप्लाय करून घेत आहे आणि सेम तशा स्टेप करत राहत आहे. तर पूर्ण क्रीम चेहऱ्यावर गेलेला आहे. बघा, मी मसाज करून करून पूर्ण क्रीम सुकलेला आहे. आता फेसवर क्रीम राहिलं नाही पाहिजे आपल्या फेसवर. मी हात थोडे ओले करून घेतलेले आहे पाण्याने आणि पूर्ण असं चेहऱ्यावर ठेवत आहे आणि असं करत आहे, असं सोडत आहे. तर असं ठेवून असं सोडायचं आहे आपल्या स्वतःच्या हाताने, जेणेकरून आपल्या डोळ्याला, डोळ्यासाठी आहे ही स्टेप. तर असं करायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर पूर्ण चेहऱ्यावरती असं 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 करून घ्यायचं आहे, असं करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर ही स्टेप आहे. आणि यानंतर आपल्याला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. कॉटननी पुसला तरी चालेल, पण निघत नाही नीट म्हणून मी वॉश करून घेणार आता. तर हे बघा, मी चेहरा वॉश करून घेतला आहे, त्यानंतर पुसून घेतलेला आहे. तर हा आहे मास्क म्हणजे पॅक आपल्याला फेसला लावून घ्यायचा यानंतर. तर पॅक सगळ्यांना माहीतच आहे कसा लावायचा आहे. तर तर असं नॉर्मली आपल्याला पॅक लावून घ्यायचा आहे फेसवरती आणि याची स्मेल खूप सुंदर आहे. हे बघा, अशा प्रकारे मी पॅक लावून घेतलेला आहे आणि पॅक लावल्यावर तुम्ही डोळ्यावरती खिराचे काप म्हणजे काकडीचे काप किंवा कॉटनला गुलाबजल लावून सुद्धा ठेवू शकता, थंड डोळ्याला वाटेल म्हणून. आणि हा पॅक ठेवायचा आपल्याला दहा मिनिट, दहा मिनिटं झालेले आहे. तर मी हा रिमूव्ह करणार आता. तर मी जेव्हा ही पॅक धुते तेव्हा मी ओल्या हाताने थोडंसं मसाज केल्यासारखं करते. मसाज म्हणजे फक्त हलकंसं असं फिरवून घेते, पाण्याचा हात घेऊन, म्हणजे निघायला इझी होऊन जाते. मी फेस वॉश करून घेतलेला आहे आणि बघा फेस कसा दिसत आहे. तर फ्रेश दिसत आहे केल्या केल्याच आणि ग्लो तर याचा एक दोन दिवसांनी येत असते. आणि तुम्हाला माहितीच आहे फेशियल नंतर लगेचच कुठलं मेकअप नाही करायला पाहिजे एक दिवस तरी, त्यानंतर फेस वॉश वगैरे नाही वापरायचा, पाण्यानेच चेहरा वॉश करायचा एक दिवस तरी. तर अशा काही माझ्या टिप्स होत्या आणि त्यानंतर मी तुम्हाला कसं फेशियल करायचं स्वतः स्वतःच्या स्टेप त्यासुद्धा सांगितलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा, भरपूर कमेंट्स करा तुम्हाला जे काय वाटत असेल ते.
आणि लाईक करा. त्यानंतर सोबतच शेअरसुद्धा करा, ज्यांना तुम्ही पाठवू शकता, ज्यांना हा व्हिडिओ उपयोगी येऊ शकतो त्यांच्यासोबत शेअर करा. तर माझे जेवढेही छान छान व्हिडिओ आहे ते तुम्हाला नक्की पाहायला मिळेल, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.